नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मागचा व्हिडिओ घेऊन आलो होतो सावित्रीबाई फुले आधार योजना, जी ओबीसी प्रवर्गात ज्या वेगवेगळ्या जाती येतात त्या कास्टसाठी या योजनेअंतर्गत जे आपले विद्यार्थी बाहेरगावी शिकण्यासाठी जातात व आर्थिकदृष्ट्या आपल्या जो आर्थिक खर्च आहे तो खर्च, जो हॉस्टेलला नंबर लागला नाही किंवा त्या हॉस्टेलचा खर्च किंवा जेवणाचा खर्च, अशा वेगवेगळ्या पद्धतीने जो लागणारा खर्च आहे हा खर्च आपल्याला या योजनेअंतर्गत म्हणजेच सावित्रीबाई फुले यो आधार योजना या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना तब्बल पन्नास ते साठ हजार रुपयापर्यंतची मदत दिली जाते. आतापर्यंत आपल्याला या योजनेबद्दल जर माहिती नसेल आणि आपण हा व्हिडिओ बघत असेल तर हा व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. व्हिडिओला कोणत्या प्रकारे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही एक महाराष्ट्र शासनाची एक शैक्षणिक योजना आहे. या योजनेअंतर्गत मागासवर्गीय म्हणजे ओबीसी विमुक्त जाती म्हणजे व्ही जी एन टी आणि विशेष मागास प्रवर्ग एस बी सी यांच्या यांच्यासारख्या सामुदायिक जे शैक्षणिक घेण्यासाठी जे विद्यार्थी बाहेरगावी बाहेर जिल्ह्यांमध्ये येतात त्यांच्यासाठी या योजनेअंतर्गत आपल्याला आर्थिक लाभ दिला जातो. ह्या योजनेचा जे एकच उद्देश आहे की आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेला विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी टिकून राहावा व त्याला आर्थिक दृष्ट्या कोणत्याही प्रकारे तो शिक्षणापासून वंचित राहू नये व वसतिगृह किंवा सरकारी जे काही आपले आश्रम किंवा वसतिगृह असतील त्यात प्रवेश न मिळाल्यामुळे ह्या योजनेअंतर्गत त्या प्रवेश न मिळाल्यामुळे या योजनेअंतर्गत त्याला आर्थिक मदत दिली जाते. या योजनेसाठी लागणारी पात्रता काय आहे व या योजनेसाठी लागणारे डॉक्युमेंट्स काय आहे हे आपण आता बघणार आहोत. या योजनेसाठी आपल्याला महाराष्ट्राचा रहिवासी असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर उत्पन्न आपल्याला दोन ते अडीच लाखापर्यंत असणं गरजेचं आहे. यानंतर विद्यार्थी स्वतः म्हणजे शहराबाहेर भाड्याने राहतोय असं आपल्याला त्यात नमूद करणे म्हणजे बॉन्डवर लिहून देणे गरजेचं आहे. जसे की आधार लिंक बँक खात्याला लिंक असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर काही अपंग असेल, काही एखादा विद्यार्थी अपंग असेल तर त्याला अपंग प्रमाणपत्र कागदपत्रासोबत जोडणे आपल्याला गरजेचं आहे. जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, त्याचबरोबर निवासी प्रमाणपत्र, महा ज्या महाविद्यालयात आपण शिक्षण घेतोय त्या महाविद्यालयाचं बोनाफाईड किंवा उपस्थिती प्रमाणपत्र असे आपल्याला लागणार आहेत. त्याचबरोबर बँक खात्याचे तपशील या प्रकारचे आपल्याला डॉक्युमेंट्स लागणार आहेत. आता राहिला आला प्रश्न की हा अर्ज कधी सुरू होणार किंवा या अर्ज करण्याची शेवटची तारीख व अर्ज करण्याची प्रोसेस व अर्जाची लिंक कोणची ज्यावर आपण अर्ज करणार, हे यावर जर आपले काही प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करावी व या योजनेपासून कोणीही वंचित राहू नये. या योजनेअंतर्गत म्हणजेच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना या योजनेअंतर्गत आपल्याला तब्बल साठ हजार रुपयापर्यंतची मदत दिली जाते. कोणीही आपल्या या योजनेपासून वंचित राहू नये हाच आपला एक उद्देश आहे आणि ह्याच उद्देशाने आपण आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या शैक्षणिक योजना असेल किंवा लाडकी बहीण योजनेसारख्या अशा अनेक सामाजिक योजना असतील यावर व्हिडिओ घेऊन येत असतोय. पण आत्तापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला जर लाईक, सबस्क्राईब व शेअर केलेला नसेल आणि कोणीही नवीन जर व्ह्युअर्स असतील तर त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणारा कोणताही पुढचा व्हिडिओ पासून तुम्ही वंचित राहणार नाही. तुमच्या कमेंट्स नक्कीच मला आपल्या कमेंट्स करा व आपले प्रश्न मांडा. धन्यवाद.